नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, आता पांढऱ्या रंगाच्या शिधापत्रिका धारकांनाही मिळणार मोफत उपचार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सदृढ आरोग्य हा प्रत्येकाचा अधिकार आहे. हीच बाब लक्षात घेऊन जनतेचा आरोग्यविषयक खर्च कमी व्हावा यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात. महाराष्ट्रातील महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांच्या माध्यमातून नागरिकांना मोफत उपचार दिले जातात. याच योजनेची व्याप्ती आता वाढवण्यासाठी राज्य सरकारने आणखी एक पाऊल टाकले आहे. सरकारने पांढऱ्या रंगाची शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करून घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. या सूचनेनंतर आता पांढऱ्या रंगाची शिधापत्रिका असणाऱ्यांनाही जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर मंडळी, शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करण्याची सूचना. महाराष्ट्र सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रालयाने नुकताच एक आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डशी लिंक करून घेण्याची कार्यवाही चालू करावी असा आदेश सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी तसेच उपनियंत्रक शिधा वाटप मुंबईच्या विभागांना तशा सूचना दिल्या आहेत. शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासाठी शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.